तर बघा, काय सूचना आलेली आहे पवित्र पोर्टलवर उमेदवारांसाठी सूचना. tet 2022 टप्पा 2 रूपांतरित फेरी अंतर्गत मुलाखतीशिवाय या प्रकारातील दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध केलेली सर्वसाधारण गुणवत्ता यादी रद्द करून सुधारित सर्वसाधारण गुणवत्ता यादी रिवाईज लिस्ट प्रसिद्ध करण्याबाबत. मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतरित फेरीची कन्व्हर्शन राऊंड 14 ऑगस्ट 2025 रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या या सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये काही गुणवत्ताधारक उमेदवारांची शिफारस झाली नसल्याचे उमेदवारांनी निदर्शनास आणून दिले आहे. याबाबतची पडताळणी केली असता गुणवत्ता यादी ऑनलाईन तयार करताना काही पात्र उमेदवारांचा दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये तांत्रिक कारणास्तव समावेश झाला नसल्याचं दिसून आलं. सबब दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली सर्वसाधारण गुणवत्ता यादी रद्द करण्यात आली आहे. आज दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी सुधारित सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. या सुधारित सर्वसाधारण गुणवत्ता यादीनुसार उमेदवारांनी पुढील कारवाईसाठी संबंधित व्यवस्थापनाशी संपर्क साधावा. दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध केलेल्या इतर सर्वसाधारण सूचना कायम आहे, त्याची उमेदवारांनी नोंद घ्यायची. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आपल्याला समज दिसेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.